वा, वा.
धन्य माता.
हा.
नंतर काही आहे बापू अंगाडी.
पिता. हा.
धन्य माता, तीन नंबर पिता, दुसरे कडवा मग कुळी कन्या, नंतर
माता. हा. पुत्र.
काही येंडे आहेत ते काय हो?
हा.
तुकाराम महाराजांनी सांगितले बापू.
कती पिलन कती सूत्र.
अभंग. ऐ, आता छे भिया.
कोणी केरो महाराज मग? आपणे समोर. आपणे समोर.
आबेर पुत्र.
हा.
हा.
कती पिलन कती सूत्र.
हा.
हा.
भाटारो देव भिया बोलेनी.
ए याडी बिना आंगणो शोभेनी.
ए भाटारो देव भिया बोलेनी.
याडी बिना आंगणो शोभेनी.
ए भाटारो देव भिया बोलेनी.
ए याडी बिना आंगणो शोभेनी.
ए.